नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे गुगल पे UPI ॲपमधून मोबाईल रिचार्ज कसं करायचं आहे, ते बी आपल्या मराठी भाषेतून शिकवणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया आणि मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला सर्व काही प्रक्रिया सांगतो.
तर गुगल पे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मग आता मोबाईल रिचार्ज करण्यासाठी तुम्ही काय करणार, इथं एक ऑप्शन येत आहे बघा मोबाईल रिचार्ज नावाचा. या मोबाईल रिचार्ज नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला जो मोबाईल नंबर रिचार्ज करायचा आहे तो या वरच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे तुम्हाला. तर तुमचा 10 अंकी जो मोबाईल नंबर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. चला तर मी माझा टाकून घेतो आणि टाकल्यानंतर इथं तुम्हाला खालच्या साईडला इथं एक निळ्या कलरचा ॲरोचा ऑप्शन येत आहे, खाली बाण दिसत असेल, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं तुम्हाला. इथे मित्रांनो तुम्हाला सर्व प्लॅन येत आहेत बघा. इथं पॉप्युलर च्या सेक्शनमध्ये सर्व प्लॅन येत आहेत. पॉप्युलरमध्ये इथं ट्रू 5 अनलिमिटेड येत आहे. पुन्हा इथं डाटा ॲडॉनचा एक येत आहे ऑप्शन. इथं डाटा ॲडॉन म्हणजे तुम्ही 19 रुपयाचं, 29 रुपयाचं असं करू शकता, 1 GB 2 GB डाटाचं. पुन्हा स्मार्टफोनचे इथं येत आहेत मोठाले प्लॅन, 2000वाला आहे, 899वाला आहे, 299वाला आहे, ट्रू अनलिमिटेड येत आहे. तर तुम्हाला ह्यापैकी जो पटत असेल तो रिचार्ज तुम्ही करू शकता. इथं जिओ फोनचे येत आहेत, इंटरनॅशनल रोमिंग वगैरे खूप सारे आहेत. तर तुम्हाला जो करून घ्यायचा आहे तुम्ही तर करू शकता सिलेक्ट. तर चला तर मी आता तुम्हाला शिकवण्यासाठी एक मी इथे सिलेक्ट करतो, डाटा ॲडॉनचं करतो एक तुमच्या देखता. हे पहा, 19 रुपयाचं करून दाखवतो तुम्हाला. 299चा करायचा असेल तर 299चं करू शकता, कोणचाही तुमच्या मनावर करू शकता मित्रांनो. खूप सोप्या पद्धतीने त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि तिथं तुम्हाला त्या प्लॅनमध्ये सर्व दिसून जाईल. त्यानंतर आता जसं त्याला कंटिन्यू कराल तुम्ही तर असा तुमच्यासमोर ऑप्शन येत आहे. तर ह्यापैकी तुम्हाला बँक सिलेक्ट करायचं ऑप्शन येत आहे. तर ह्यापैकी तुम्हाला जे बँक मधून पैसे कटवायचे आहेत त्यावर सिलेक्ट करायचं आहे. तर मी आता इथं माझी एक बँक आहे, तर मी ह्याच्यावर क्लिक करून पे बटनवर क्लिक करतो आहे आणि ह्याच्यावर जसं क्लिक करेन मी तर इथं तुम्हाला बी इथं जसं 6 अंकी किंवा 4 अंकी तुमचा जो पिन आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. चला तर मी माझा पिन टाकून घेतो आणि इथं तुम्हाला पिन टाकून राईट करायचं आहे. इथे रिचार्ज आपलं सक्सेसफुली झालेला आहे. लगेच मित्रांनो रिचार्ज होईल, मेसेज वगैरे सुद्धा लगेच येईल बघा. हे पाहू शकता मित्रांनो, मला मेसेजसुद्धा आलेला आहे, रिचार्ज यशस्वी झालेला आहे मित्रांनो. मोबाईल नंबर वगैरे येत आहे, आपलं झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गुगल पे UPI ॲपमधून मोबाईल रिचार्ज करू शकता खूप सोप्या पद्धतीने. तर भेटूयात एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.